अति चिंता आपल्या आनंदी मनाला कसं खाऊन टाकतात बघा. आपल्या रोजच्या जीवनात चिंता ही अपरिहार्य आहे. घरातील जबाबदाऱ्या, कामाचे ताण, आरोग्याची चिंता, नात्यांतील तणाव या सगळ्यांचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. थोड्याफार चिंतेमुळे आपण सजग राहतो, परंतु जेव्हा ही चिंता सतत आणि अति होते तेव्हा ती आपल्या आनंदी मनाला गिळून टाकते. हसतमुख, समाधानी व्यक्ती काळजीत अडकते, उत्साही मन नकारात्मक विचारांनी भारावून जाते. या लेखात आपण अतिचिंता कशी निर्माण होते, तिचे आपल्या मनावर आणि शरीरावर काय परिणाम होतात, मानसशास्त्रीय दृष्टीने ती कशी समजून घ्यावी आणि त्या चिंतेपासून दूर राहून आनंदी मन कसे राखता येईल याविषयी शास्त्रीय व व्यवहार्य माहिती पाहणार आहोत. चिंता म्हणजे नेमकं काय? मानसशास्त्रात चिंता म्हणजे भविष्यकाळाबद्दलची अनिश्चितता आणि त्यातून निर्माण होणारे मानसिक अस्वस्थपणा. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APA यांच्या मते चिंता ही एक मानसिक प्रतिक्रिया आहे जी आपण एखाद्या धोकादायक, अनिश्चित किंवा कठीण परिस्थितीच्या वेळी अनुभवतो. पण अतिचिंता म्हणजे काय? ती अशी मानसिक अवस्था आहे ज्यात व्यक्ती सतत काहीतरी वाईट घडेल या भीतीने ग्रस्त असते. तिला जेवताना, झोपताना, काम करतानाही काळजी वाटत असते. हे विचार तर्कसंगत नसतात, पण तरीही ते मनातून जात नाहीत. अतिचिंतेचे मानसिक परिणाम. नंबर 1, आनंद हरवतो. अतिचिंता असलेल्या व्यक्तीचे मन सतत भविष्याच्या भीतीने ग्रस्त असते. ती वर्तमानात जगू शकत नाही. हसण्यामध्येही काहीतरी चुकतंय अशी भावना असते. त्यामुळे आनंदी राहण्याची क्षमता कमी होते. नंबर 2, overthinking म्हणजे विचारांचा सापळा. मनात सारखे विचार सुरू असतात. काय होईल? जर तसं झालं तर? माझं काही चुकलं का? हे विचार इतके वाढतात की त्यातून बाहेर पडणं कठीण जातं. यालाच रुमिनेशन म्हणतात. नंबर 3, आत्मविश्वास कमी होतो. अतिचिंता करणारी व्यक्ती निर्णय घेताना सतत घाबरलेली असते. माझा निर्णय चुकला तर? या भीतीने ती स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही. यामुळे सेल्फ एस्टीमवर मोठा परिणाम होतो. नंबर 4, नकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. सततच्या चिंतेमुळे व्यक्ती जगाकडे, माणसांकडे, स्वतःकडे नकारात्मक दृष्टीने पाहू लागते. प्रत्येक गोष्टीत धोका दिसतो. सकारात्मकतेची जागा नकारात्मकता घेते. नंबर 5, भावनिक थकवा. मन सतत विचारांमध्ये गुंतलेले असल्यामुळे मानसिक थकवा येतो. या स्थितीत कुठल्याही गोष्टीत मन लागत नाही, सतत उदास वाटतं आणि जीवनाविषयी उत्साह राहत नाही. अतिचिंतेचे शारीरिक परिणाम. नंबर 1, झोपेच्या समस्या. अतिचिंतेमुळे झोप लागत नाही, सतत जाग येते, स्वप्न पडतात. यालाच अँझायटी इंड्युस्ड इन्सोमनिया म्हणतात. नंबर 2, पचन संस्थेवर परिणाम. पोटात गोळा येणं, भूक न लागणं, अपचन, IBS, irritable bowel syndrome हे अतिचिंतेचे शारीरिक परिणाम आहेत. नंबर 3, हार्मोन्समध्ये असंतुलन. क्रॉनिक स्ट्रेस आणि चिंता यामुळे कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हार्मोन शरीरात वाढतो. हा हार्मोन मेंदूच्या कामगिरीवर व नर्व्हस सिस्टमवर वाईट परिणाम करतो. नंबर 4, हृदयाचे विकार. चिंता वाढली की हृदयाचा ठोका वाढतो, रक्तदाब वाढतो आणि दीर्घकाळासाठी हृदयविकाराचा धोका निर्माण होतो.
मानसशास्त्रीय अभ्यास काय सांगतो? Number 1, cognitive behavioural theory, CBT. CBT सांगते की आपल्या विचारांचा परिणाम आपल्या भावनांवर आणि वर्तनावर होतो. अतिचिंता ही चुकीच्या विचार पद्धतीमुळे वाढते. माझं काही चुकणारच, माझ्यामुळे सगळं बिघडेल असे विचार अकारण चिंता वाढवतात. नंबर 2, लर्न्ड हेल्पलेसनेस सिद्धांत. मार्टिन सेलिगमन यांनी मांडलेला सिद्धांत सांगतो की जेव्हा एखादी व्यक्ती सतत नकारात्मकता अनुभवते, तेव्हा ती हेल्पलेस होते आणि प्रयत्न करणं बंद करते. अतिचिंतेमुळेही अशी स्थिती निर्माण होते. Number 3, neuroscience research. अतिचिंतेमुळे ॲमिगडाला, मेंदूतील भीतीसाठी जबाबदार भाग, अतिसक्रिय होतो. यामुळे भीतीची प्रतिक्रिया जास्त होते आणि लहान सहान गोष्टीतही धोका वाटतो. नंबर 4, पॉझिटिव्ह सायकोलॉजीचा दृष्टिकोन. अतिचिंता करणाऱ्या व्यक्ती ग्रॅटिट्यूड, माइंडफुलनेस किंवा फ्लो सारख्या सकारात्मक अनुभवांपासून दूर जातात. हे अनुभव आनंदासाठी अत्यंत आवश्यक असतात. अतिचिंता कशी टाळता येते? नंबर 1, विचार थांबवण्याचा सराव, थॉट स्टॉपिंग. चिंतेचा विचार येताच मनात स्टॉप असं म्हणण्याचा सराव करा. त्याच जागी दुसरा सकारात्मक विचार आणा. Number 2, mindfulness meditation. Mindfulness म्हणजे वर्तमानात राहणं. ध्यान किंवा श्वसनावर लक्ष केंद्रित करून मन भूतकाळाच्या पश्चात्तापातून आणि भविष्याच्या चिंतेतून बाहेर आणता येतं. नंबर 3, लेखनाचा उपयोग. मनातल्या चिंताजनक विचारांना कागदावर लिहून काढा. हे लेखन मनाला मोकळं करतं आणि विचारांची स्पष्टता मिळवून देतं. नंबर 4, वेळ ठरवा चिंतेसाठी. मानसशास्त्रात एक तंत्र आहे. दिवसात 15 मिनिटं फक्त चिंता करण्यासाठी ठरवा. या व्यतिरिक्त जर चिंता आली तर ती त्या वेळेसाठी पुढे ढकलून द्या. यामुळे ती वेळोवेळी तुमचं जीवन व्यापणार नाही. Number 5, acceptance and commitment therapy, ACT. ACTमध्ये आपल्या भावना नाकारू नका, स्वीकारा आणि पुढे चालत राहा हे तत्व आहे. चिंता येते ती स्वीकारा, पण त्यात अडकून पडू नका. आनंदी मनासाठी मानसिक सवयी. नंबर 1, कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. दररोज तीन गोष्टी लिहा ज्या तुम्हाला आनंद देतात. यामुळे चिंता कमी होते आणि मन सकारात्मकतेकडे झुकतं. नंबर 2, व्यायाम आणि चालणं. शरीर हलवल्यामुळे एंडोर्फिन्स, हॅपी हार्मोन्स वाढतात आणि चिंता आपोआप कमी होते. नंबर 3, संवाद करा. मनातली चिंता जवळच्या व्यक्तीशी शेअर करा. बोलणं हे मानसिक आरोग्यासाठी औषध आहे. नंबर 4, सोशल मीडियापासून अंतर ठेवा.
चिंतेला खतपाणी घालणारा सगळ्यात मोठा स्रोत म्हणजे सततचा सोशल मीडिया. तुलना, अपूर्णता यामुळे चिंता वाढते. नंबर 5, व्यावसायिक मदत घ्या. जर अतिचिंता तुमच्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम करत असेल तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. थेरपी, CBT किंवा औषधं उपयोगी ठरू शकतात. एक छोटंसं उदाहरण, चिंतेचं जाळं. स्मिता नावाची एक 35 वर्षाची स्त्री नोकरी आणि घर अशा दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळत होती. ती दिसायला हसरी, मदतीला तत्पर आणि आतून ती सतत काही ना काही विचार करत असायची. माझ्यामुळे काही चुकलं तर? मुलांचं भविष्य काय? आईच्या तब्येतीचं काय होईल? इत्यादी. सुरुवातीला हळूहळू सुरू झालेली चिंता इतकी वाढली की स्मिता आता कोणतीही गोष्ट आनंदाने करू शकत नव्हती. तिचा मूड कायम खचलेला असायचा, तिला झोप लागत नसे. डॉक्टरांनी तिला जनरलाइज्ड अँझायटी डिसऑर्डर JED झाल्याचं सांगितलं. थेरपी, मेडिटेशन, व्यायाम आणि संवादाच्या साहाय्याने तिने हळूहळू चिंता कमी केली आणि परत आनंदी जीवनाकडे वळली. चिंता ही जीवनाचा भाग आहे, पण अतिचिंता हे मानसिक विष आहे. ती हळूहळू तुमच्या आनंदी मनाला खाऊन टाकते. त्या चिंतेला ओळखा, स्वीकारा आणि त्यावर उपाययोजना करा. कारण आनंद मिळवण्यासाठी बाह्य गोष्टींची नव्हे तर मनाची शांतता आणि सकारात्मक विचारांची गरज असते. आपण आपल्या विचारांची सवय बदलून सुदृढ मानसिक आरोग्य राखून चिंताविरहित आणि आनंदी जीवन जगू शकतो. लक्षात ठेवा, चिंता ही तुमचं वर्तमान खाऊन टाकते आणि भविष्यासाठी काहीही ठेवत नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्रासंबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.